वसंतगड, वसंतगडाच्या पायथ्यावर आम्ही आलेलो आहोत आणि हे गडावरचं विहंगम दृश्य दिसतंय. सुंदर असं दृश्य आहे आणि या दृश्यामध्ये तुम्ही पाहताय, हा जवळपास गडावरून दिसणारा हा आसमंत अगदी मनमोहन मोहित करणारा हा आसमंत आहे. आणि हा समोर आहे तो वसंतगडावरचा बुरुज आहे आणि हा सगळा वसंतगड वरचा संपूर्ण पठार दिसतंय. आणि ह्या पठारावरती हे आमचे सगळे मावळे, भोपी परिवाराचे मावळे हा गड भ्रमंतीचा अनुभव घेत आहेत. बेस्टमध्ये आज तारीख आहे 20 नोव्हेंबर 2025. ओके, धन्यवाद.